B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. Kolhapur महापालिका म्हणजे भ्रष्टाचाराचं कुरण झालंय. पंच्याऐंशी लाखांचा घोटाळा उघड होऊनही महापालिका आयुक्त भ्रष्ट अधिकाऱ्यांना निलंबित करत नसतील तर आयुक्तांनीच राजीनामा द्यावा अशी मागणी आज ठाकरे गट शिवसेनेनं केली आहे. महापालिकेतील भ्रष्टाचाराचा जाब विचारण्यासाठी आज शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं रिक्षा आणि दुचाकी घेऊन महापालिकेला घेराव घालण्यात आला. महापालिकेच्या आयुक्तांनी धाडस करून भ्रष्ट अधिकाऱ्यांसह भ्रष्ट लोकप्रतिनिधींची सुद्धा नावं जाहीर करावीत असं आवाहन करण्यात आलं.
Kolhapur महापालिकेत भ्रष्टाचार बोकाळलाय. यापूर्वी काही लोकप्रतिनिधी अधिकाऱ्यांना हाताशी धरून विविध घोटाळे करायचे. आता लोकप्रतिनिधींचा भ्रष्ट कारभार आणि अधिकाऱ्यांची मलई खाण्याची वृत्ती यातून महापालिकेची लूट होतीये असा आरोप करत आज ठाकरे गट शिवसेनेनं महापालिकेला घेराव घातला. शहरातील शंभर कोटी निधीतून केलेल्या रस्त्यांची वाट लागली आहे. गांधी मैदानासह अन्य मैदानांची प्रचंड दुरावस्था झाली आहे. अनेक पथदिवे बंद आहेत. प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार झाल्याबाबत किंवा निकृष्ट कामं झाल्याबाबतच्या तक्रारी होत आहेत. आता तर कसबा बावडा इथल्या ड्रेनेज पाईपलाईनचा पंच्याऐंशी लाखांचा घोटाळा उघडकीस आलाय. या सर्व भ्रष्टाचाराचा जाब विचारण्यासाठी आज शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं महापालिकेला घेराव घालण्यात आला. तीनशे पेक्षा अधिक रिक्षा आणि पाचशे पेक्षा अधिक मोटरसायकलींची गांधी मैदानापासून रॅली काढली. भ्रष्टाचारी अधिकारी आणि लोकप्रतिनिधींचा निषेध करत ही रॅली महापालिकेजवळ आली. इथंही भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या निषेधाच्या घोषणा देत सर्व वाहनांनी महापालिकेला वेढा घातला. Kolhapur च्या जनतेला लुटणाऱ्या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांसह लोकप्रतिनिधींचीही नावं महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी जाहीर करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, अन्यथा त्यांनीच राजीनामा द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
महाराष्ट्र राज्यामधील सगळ्यात जादा भ्रष्टाचार करणारी महानगरपालिका Kolhapur महापालिका असं म्हणणं या ठिकाणी चुकीचं ठरणार नाही. आपल्या Kolhapur शहराचं नाव लौकिक राहावं, Kolhapur शहराचे महानगरपालिकेची बदनामी होणे आणि याची जबाबदारी एकतर लोकप्रतिनिधींनी घ्यावी जिल्ह्यातील किंवा आयुक्तांनी घ्यावी. आयुक्तांनी घेतली तर त्यांनी अगदी सन्मानानं आपल्या पदाचा राजीनामा द्यावा किंवा लोकप्रतिनिधींनी स्वतःच्या पदाचा राजीनामा देऊन पुन्हा निवडणुकीत सामोरं जावं.
त्यानंतर महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी महापालिकेच्या प्रवेशद्वाराजवळ येऊन मागण्यांचं निवेदन स्वीकारलं. लबाड अधिकाऱ्यांवर कारवाई झाली नाही तर शिवसेनेच्या वतीनं उग्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी शिवसेना शहर प्रमुख सुनील मोदी, विशाल देवकुळे, राजू यादव, प्रतिज्ञा उत्तुरे, रीमा देशपांडे, महेश उत्तुरे, राजू जाधव, रवी चौगले, चंद्रकांत भोसले, बंडा लोंढे, दीपाली शिंदे, दिनेश परमार, विनोद खोद यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.